नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जवाहर साखर कारखान्याचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार प्रकाश आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त 11 मार्च रोजी लठ्ठे शिक्षण संस्थेच्या कुसुमावती मिरजी कला वाणिज्य महाविद्यालयाच्या सभागृहात कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड हुपरी यळगुड यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिराला उत्तम प्रतिसाद लाभला आहे. 58 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा पंचायत सदस्य सुदर्शन खोत, संचालक शीतल अम्मनावर, सुमेरू पाटील, दत्त साखर कारखाना शिरोळचे संचालक इंद्रजित पाटील, बोरगाव विभागीय अधिकारी अनिल चौगुले, पंकज पाटील यांच्या हस्ते धन्वंतरी प्रतिमा पूजन करून मालार्पण करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. स्वागत प्रास्ताविक सुनील नारे यांनी केलं. या शिबिराप्रसंगी कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी किरण कांबळे, डॉक्टर उमेश माने, विभागीय अधिकारी गिरीबुवा यांच्यासह इतर अधिकाऱ्यांनी भेट देऊन शिबिरातील प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त केलं. या शिबिरासाठी अंकुर रक्तपेढी चिकोडीचे डॉक्टर कांतेश वठारे, गौरव सावंत इतरांचं सहकार्य लाभलं. या प्रसंगी जितेश खोत, बाबन्ना खोत, नभिराज खोत, बाहुबली शिरगुप्पे, पद्माकर पाटील यांच्यासह बेडकिहाळ शमनेवाडीतले कार्यकर्ते उपस्थित होते. आयोजित करण्यात आलेल्या या शिबिराप्रसंगी बेडकिहाळ, शमनेवाडी, शांतीनगर आणि नेज इथल्या युवकांनी संयम प्रेरणेनं रक्तदान केलंय. महिलांचाही सहभाग यामध्ये उत्तम होता. या शिबिरासाठी बोरगाव विभागीय कार्यक्षेत्रातील सर्व कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलं. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.